आता ही कितवा तोडा आहे?
10व्या तोड्याचा माल आहे.
10व्या तोड्याचा मला. काका, तुम्ही वसईला होता माती कामगारासाठी, पहिलेच वर्ष आहे.
होय, होते की. होय होय.
पहिल्याच वर्षी एवढं उत्पन्न निघलंय. बरेच जण कन्फ्युजन करत होती, एवढं लावू नका, एवढं होणार नाही, 30-32 हजार काढी.
बरोबर आहे. नाही.
ती आता उत्पन्न बी निघालंय आणि एवढं सगळ्यापेक्षा जास्त मिरची पण तुमची चालते.
होय, चालले.
काय वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतं एकदम, काय अडचण नाही.
एकदम मस्त वाटतंय ना?
मस्त मस्त मस्त, काय अडचण
उत्पन्न निघालंय, माती कामगार आयुष्य गेलं माती कामगारातच.
गेले.
आता स्वतःच्या रानात झटायला आणि कष्ट करायला काय नाही वाटत.
काय वाटत नाही.
उत्पन्न भरपूर निघले इतरांपेक्षा.
होय होय होय.
काय बाकीच्यांचं प्लॉट तुम्ही बघायला जाता इथं पाहुण्या रावळ्यांचं, शेजापाजाऱ्यांचं काय रोटरलेत.
हाय बघतोय, रोटरीच बघ ना. होय होय.
बजबळकर साहेब लावू नका म्हणत होती बरेच जण, आता त्यांना काय काय सांगचाल?
चांगलं म्हणलं आपण.
चांगलं.
हाय हाय मग.
चालतंय. ऑनलाईन येऊन सुद्धा कधी तर 2 महिन्यात येऊन सुद्धा प्लॉट येतोय का?
येते की.
येतो येतो प्लॉट.
येतोय ना?
हा, 100%, 100%.
आता तुम्हाला तुटलेल्या मिरच्या दाखवतो. 1 2 3 4 5 6 7
इथे एक 8 आहे.
8
8 आता इथपर्यंत आलो ही.
9 वरती दिसते कुठं 10 11.
हां, 10, ही 11. मग आता झाडावर मिरच्या किती आहेत? हीच फांदी त्याची आहे.
आता बघा हां एक बुडक्यात एक आहे बघा.
ही एक एक पहिले बुडात एक आहे, खाली एक. थांबा, 2, हां 2, हां इथं आता इथून सुरुवात.
तर ही मोजूयात.
2 3, ही 4 5 6 7 8, बरोबर.
3 4 5 7 8 हां 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 21 आहे, 22 23 25, इथे एक 26 आहे.
ही 9, थांबा, हां 10, हां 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 18 19, इथं 20 आहे, ही 21 आहे, 22 आहे, 23 आहे, 24 आहे आणि 25. 26 वर शेंड्यात 26 आत्ता येत.
26 आहे, 26 आहेत आता.
हा, काय तुमचं गाव?
शंकर बंडगर, शिवणे.
शिवणीमध्ये येते का हे?
हां
लक्ष्मीनगरच्या जवळ आहे.
हां, लक्ष्मी.
बरं, किती तारखेची लागवड आहे?
11 मेची.
11 मे.
11.
11 मेच्या लागवडीच्या वेळेस टेम्परेचर किती होतं?
टेम्परेचर 42 होतं, 42 43.
42 अंश सेल्सिअस पर्यंत होतं.
हां हो, नव्हता सुरुवात झाला होता एक 15-16 मेपासून.
त्यावेळेस पाऊस पण सुरुवात झाला होता. पावसाला सुरुवात कधी झाली होती? 15-16 मे पासून. काय मानसिकता होती लावती वेळेस?
मानसिकता म्हणजे काय, सगळी रोपं मारायला लागली ते ही सगळी म्हणजे काय उन्हानं
म्हणजे उन्हानं सगळी रोपांनी माना टाकल्या होत्या, मरायला लागली होती.
हां मर झाली ते.
बरं, ट्रीटमेंट घेताना ज्यावेळेस सुरुवात करायची होती त्यावेळेस ट्रीटमेंट घेताना कोणत्या साहेबाकडे जावं, कोणत्या साहेबाकडे नको आहे, असं की बऱ्याच जणांनी कन्फ्युजन केलं होतं तुम्हाला.
कन्फ्युजन लई जणांनी केलं होतं हे साहेब चांगले आहेत ते, मग पण आपण निवडलं की बजबळकर साहेबच.
म्हणजे 100% विश्वास ठेवला त्याने, तुम्ही ठेवला आणि त्याचं फळ पण तुम्हाला मिळालं.
100% विश्वास आणि झालं आपली सक्सेस.
आता ही कितवा तोडा आहे?
10व्या तोड्याचा माल आहे.
10व्या तोड्याचा मला. रोपाची संख्या किती आहे?
32,000.
32,000. 32,000 मध्ये आतापर्यंत किती टन गेले?
80 टन माल गेला.
80 टन गेलाय.
बरं, मध्यंतरी तुम्हाला बरेच कन्फ्युजन केलं होतं, बजबळकर साहेब येत नाहीत व्हिजिटला, ऑनलाईन प्लॉट येत नसतो, ऑनलाईन प्लॉट टिकत नाहीत, असं जे म्हणत होते त्यांच्यासाठी आता काय सांगू शकताय तुम्ही?
त्यांच्यासाठी काय, आता एक नंबर माल आला साहेबांमुळेच.
आतापर्यंत किती लाख झालं तरी काय?
30 ते 32 लाख झाले आता.
30 ते 32 लाख रुपये झालं.
हां.
32,000 काडीमध्ये.
32,000 काढले.
काय अंदाजे काय खर्च?
अंदाजे एक 7 लाख आहे खर्च.
7 लाखाच्या आसपास. किती रुपयापासून रेट मिळाला तुम्हाला?
75 रुपयापासून.
75 रुपयाचा पहिला तोड्यापासून रेट मिळत गेला.
75 पहिले थोडं.
खाली 22 रुपयेपर्यंत पण मिळाला.
हां, 25 रुपये.
होय.
म्हणजे खाली आला होता 75 पासून 22 पर्यंत आला, परत चालला, परत 50 रुपयाने पण काय मिळाला, 60 रुपयाने पण काय मिळाला, चढ उतार झाला हा?
25 25. हां. 50. हां, 50, 55, 40, 42 मिळाले.
मागचा 12 टनाच किती रुपयाने गेला होता?
45 रुपये दिले.
45. ओके.